नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची आपली रेसिपी आहे रसमलई मोदक, जे की एक कप दुधापासून अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात पेढ्याप्रमाणे मऊ हे मोदक बनवून तयार होतात. अगदी झटपट बनतात, चवीला सुद्धा तेवढे छान लागतात. या गणेश चतुर्थीला तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. यासाठी मी इथं अर्धी वाटी साखर ही घेतलेली आहे, त्यामध्ये चार पाच विलायची, साखरची पावडर करून घेणार आहोत, अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. यामध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये आपण शंभर ग्राम पनीर घ्यायचंय, घरगुती पनीर घेतलं तरीही चालेल. याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये पाणी टाकलं तरीही चालेल, एक थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि या अशा पद्धतीची इथं पेस्ट ही करून घेणार आहोत. यासाठी आपण आता एक कप दूध घेणार आहोत. दूध दूध हे रूम टेम्परेचरवरचं असावं. त्यामध्ये एक चमचा साय, चार चमचे मिल्क पावडर, एक चमचा तूप. तूप हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, स्किप केलं तरीही चालेल. सर्व एकजीव करून घ्यायचंय. आता आपण जी मिक्सरमध्ये फिरवलेली पेस्ट आहे ती सर्व पेस्ट यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. यामधल्या सर्व गाठी ह्या फोडून घ्यायच्यात आणि मिश्रण हे एकजीव करून घ्यायचंय. गॅस चालू करून द्यायचा आणि गॅसवरती हे मिश्रण पाच ते सात मिनिटं बारीक गॅसवरती घट्ट होईपर्यंत ठेवायचं. यामध्ये आपण मिल्क पावडर टाकलेली होती, त्यामुळे मिश्रण हे पटकन घट्ट होतं. याला खूप जास्त असा वेळ लागत नाही. बघा, मस्त असं मिश्रण हे आपलं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आता इथं पाच ते सहा केसरच्या काड्या ह्या दुधामध्ये भिजून ठेवलेल्या होत्या, ते टाकून घ्यायचं. त्याच्यामुळे या मोदकाला रसमलाईची टेस्ट येईल, हा पूर्ण फ्लेवर रसमलाईचा येईल. इथे पहा तुम्ही, छान असा कलर आलेला आहे मी सारणाला. परफेक्ट इथं आपलं मिश्रण हे झालेलं आहे. आता याला थंड करून घ्यायचंय. थंड झालेलं आहे, टेक्स्चर किती छान असं आलेलं आहे तुम्ही बघू शकता. आता अशा प्रकारचं एक मोदक साचा घेऊन घ्यायचा, त्यामध्ये तूप लावून घ्यायचं. यामध्ये एक एक केसरच्या काड्या, ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे हवे असतील ते, गुलाबाचे पानं लावून यामध्ये सर्व सारण आपण भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने दाबून दाबून असं सारण भरायचं, जेणेकरून छान असा आपल्या मोदकाला आकार येईल.
पहा, आपला मोदक इथे बनून तयार झालेला आहे. मस्त असं मोदक दिसतोय. तुम्ही बघा किती छान कलरसुद्धा आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा आलेला आहे ते. अशा पद्धतीने सर्व मोदक आपण करून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही सर्व मोदक हे तयार झालेले आहेत. परफेक्ट असे आपले रसमलाई मोदक हे बनवून तयार आहेत. आता आपण याचं टेक्स्चर बघूयात. बघा, मस्त पेढ्यासारखं टेक्स्चर या मोदकाला आलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे रसमलाई मोदक या गणेश चतुर्थीला नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.